काढून आत्तापर्यंत काढलेला नाही आहे. तुम्ही तो सुद्धा तातडीनं जी आर काढा, म्हणजे गोरगरिबांच्या लेकराला शिक्षणासाठी खूप गरजेचं आहे. यांनी सारथीच मार्फतच्या असणाऱ्या सगळ्या योजना आहेत त्या खूप योजना त्याच्यामधल्या सुद्धा थांबवल्यात, कारण शिष्यवृत्ती त्याच्यातली संख्या कमी केली, जाणून बुजून maratha समाजाच्या पोरांची हेळसांड जाणून बुजून सरकारकडून केली जाते. म्हणून आमचं शेवटचं म्हणणं आहे फडणवीस साहेबांना की आरक्षण हे आम्हाला पाहिजे, ते आमच्या हक्काचं आहे, ते तुम्ही द्या, आम्हाला पुन्हा उठाव करायला लावू नका.
शिंदेचे आमदार जे आहेत त्यांनी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर प्रायव्हेट बाउन्सर ठेवले, त्यांना महाराष्ट्र पोलिसांचा विश्वास नाही आहे का?
सर अण्णासाहेब Patil
कोणी
शिंदेचे आमदार जे आहेत जेवढे, त्यांनी स्ट्रॉंग रूमच्या बाहेर प्रायव्हेट बाउन्सर ठेवले जातात.
मी बघितलं होतं, मी ठेवले असतील
नाही, ही चर्चा सुरू आहे. कारण
आता मी बघतो आधी, कारण मग मग लगेच सुटत असतो कुंकडं बी, मी त्या बघितलंच नाही, मग मी त्याचा दणका ठेवून उगाच उगा आणि माहीतच नाही आहे, त्याच्यामुळे जे गोष्ट माहीत नाही त्याच्यावर नाही बोलणार. उद्या त्याला सांगा ना मी आज बघून काय आहे, का शाळा आहे का खरंच त्यांना काही त्रास आहे गृह मंत्रालयाकडून का पोल पोलीस का नाही आहेत किंवा त्यांनी प्रायव्हेट अधिकार का ठेवलेत, ज्यावेळेस आपण बघतो मग त्यावेळेस हे करतात, ते अंदाज लक्षात येतो ना कोण आमदार आहे बा, त्याच्यावर लक्षात येतो.
सर्वांनीच ठेवले.
sir sir
फडणवीस साहेब, शिंदे साहेबांनी बरं
सर Dhananjay munde यांनी दाखवलं स्टेटमेंट केले की अं, सुपारी देण्याबाबत माझा काहीही संबंध नाही, मी तसं तुम्हाला वाटतं का मी असं कामच करणार नाही आणि पाटलांची पहिली नार्को टेस्ट केली पाहिजे.
कोण म्हणलं
Dhananjay munde.
मै आणि मी अर्ज दिला ना, तूच लपून बसला कुठं का, किती दिवस झाले मी उरकून बसलोय. तू जा किती दहा पंधरा एसट्या हुकल्यात आपल्याला जायचं होतं तिकडं, मी किती बार वाट बघितली शहागडला Antarvali ला पिशी घेऊन कपडे ते भरूनच ये, तो वाटच बघतोय मी, कितीतरी रिक्षे सुटले हातातून, कितीतरी गाड्या गेल्या, टायमाला गाडी भेटत नाही. तू ये ना. हा बघ, एका बापाच्या अवलाद असल्यासारखं वागायचं, हा एका बापाच्या अवलाद असल्यासारखं वागायचं. एकदा म्हणला नार्को टेस्ट करायची, चल नार्को टेस्टला, जे होईल ते होईल ना, मी नार्को टेस्टला येतो तू पण चल. बोलतो कशाला मीडियात, तू केलंयच, तू घातपाताची सुपारी तू दिली त्या तिन्ही आरोपींनी ते कबूल केलेलं आहे, आणि जर त्यांनी कबूल केलं नसेल तर त्यांना नार्को टेस्टला घ्या त्या तीन आरोपीला, आणि आम्हाला पण दोघाला घ्या, त्यालाही घ्या, मी पण येतो. मी तर अर्ज दिला आहे, असं लपून छपून नाही ना. उद्या इथं पत्रकार बांधवाच्या माध्यमातून Mumbai तून सांगतो मी, मला एस पींनी, कलेक्टरांनी, गृह मंत्रालयांनी, ज्यांनी ज्यांनी कोण असतील याच्यातले ज्ञान तत्वज्ञानी त्यांनी सांगावं तुम्ही इथं सह्या करा, नार्को टेस्ट करायची, मी तिथं जाऊन उद्या सकाळी सह्या करतो. असं लपायचं नाही. तू भंगार चाळे करायलाच तू केलंय, मी पण माझं संरक्षण नाकारलंय, मी तर नकोच म्हणलं, विश्वासच नाही राहिला मला यांच्यावर, गरजच नाही ना. माझा समाज माझा आता संरक्षण करायला आणि मी सुद्धा स्वतः समर्थ आहे. त्याला मैदान पाहिजे ना मोकळं, ये तू कधी बी, मी रेडी आहे, काही अडचण नाही तुला. पण जर आता कबुली दिली तीनही आरोपींनी, तर एस पी साहेबाचं काम होतं जालन्याच्या, गृह मंत्रालयाचं काम होतं की यांनी जर आता कबुली दिली तर आपण त्याला अटक केली पाहिजे, त्याला चौकशीला घेतलं पाहिजे, हे काम करायला पाहिजे होतं. पण त्याला का घेतलं नाही, मी त्याच दिवशी प्रेसला सांगितलं की ते अजितदादाच्या आणि फडणवीस साहेबाच्या पायावर जळून पडलं, पाय चाटीत त्यांचे कवा याच्यातून सोडायसाठी, त्याला लय पाय चाटायची सवय, खोटं बोलणार आणि दिली क्लीन चिट त्यातून. ठीक आहे, याचे एक ना एक दिवस खूप पडदा पडसात उमटणार आहेत, कारण तुम्ही त्याला विनाकारण तुम्ही चौकशीपासून त्याला थांबवलंय. आणि अजितदादांनी ना असले विषारी लोक पाळायला नाही पाहिजेत, असले वाईट कृत्य घडून आणणारे जे की निर्घृण खून घडून आणतात. संतोष देशमुखांचा त्यांनी निर्घृण खून घडूनच आणलेला आहे. अठ्ठेचाळीस का काय कॉल झालेले त्याचे त्याच्यात त्यावेळेस एक नंबरच्या आरोपी बरोबर संतोष भैया देशमुखांच्या हत्यातल्या त्याला अटक नाही केलं. महादेव मुंडेंच्या प्रकरणातलं सुद्धा माहिती आहे त्याला, बापू आंधळेच्या सुद्धा माहिती आहे. हे असले क्रूर हत्या घडून आणणारे लोक अजितदादा सांभाळायला लागले. ओबीसीचे दुसरे नेते नाहीत का? त्यांना धरा ना, त्यांना मोठे करा. असले कशाला, असले संपविले पाहिजेत. सगळ्यात जास्त बळ खतपाणी घालत असताना अजितदादा. एक दिवस अजितदादा तुमच्या पक्षाला सुद्धा खूप उतरती कळा लागणार आहे, ती लागू द्यायची नसल सत्याचं सत्य करायला शिका. मी दोन तीन शब्द अजितदादाचे ऐकले होते बघा, हमेशा ते म्हणत असतात भाषणात गेल्यावर एकदा असं हात फिरत येत आणि ते म्हणत असतात मी कामाचा माणूस आणि मला खोटं खपत नाही. हे दोन शब्द असतात. आम्हाला वाटलं कामाचे आहेत, खोटं खपत नाही म्हणल्यावर तुम्ही आता हे घातपाताचं खरं आहे ना आणि तुम्हाला खोटं खपत नाही ना, आणि करा नार्कोटिस्ट पाठवा त्याला. जबाबदार पापात सहभागी होण्याचं काम अजितदादा करताय. अजितदादाचं मा काय बांधायला बांध नाही, असले लोकच तुम्ही जवळ संभळणार. आता ह्यो जो घातपात करणार आहे परळीवाला, अजितदादाला शे देणारे ओबीसीचे नेते सांभाळतो कोण? तोच. आणि अजितदादा कुणाला सांभाळतो? याला. म्हणजे बघा आता ही सिस्टम, म्हणजे अजितदादाला ते चालते. आणि आमचं खरं असून सुद्धा कामाचा माणूस हे म्हणतात, तुम्हाला खरं काम करतात तुम्ही म्हणतात, तर मग याचा शोध कसं का लागत नाही? पापात पडू नका अजितदादा. हो, मराठ्यांचे पोरं जर एकदा तुमच्यापासून सटकायला लागले ना, तुम्हाला फक्त त्याला एकट्याला धरून बसायला लागन आणि एक दिवस तसा दिवस उगणार आहे.
तीन करोडपेक्षा जास्त maratha बांधव आपल्या सोबत आहेत, तरी सुद्धा आपल्याला न्याय मिळत नाही. मग सामान्य नागरिकांचं काय होत असेल?
नाही नाही, मी नाही यायला कुठं, मीच पक्का आहे.
नाही, अजून आरोपी अटक नाहीये.
कोणाचे?
ते जे अडीच कोटीची जी सुपारी होती त्याच्याबद्दल आपण बोलताय, अजून त्यांची नार्कोटिक्स करा वगैरे सगळं चालू आहे, पण आरोपी अटकेत नाहीयेत.
हो नाही, आरोप अटकत ना ते, तिघं अटक येत ना ते, तिघं धरले.
नाही, जो ह्याच्या पाठचा जो सूत्र सूत्रधार जो
आ ते धाने आहे आणि दुसरं कोण आहे? तुम्ही नाव घ्या ना तिकडून, मी काचकून सांगतो ना इकडून. त्याला काय माणसाचं कसं असतं बघा, बघ काय म्हणतात ना ते राजकारण लोक नाही का बाण हाणतात पडदे चाडून, जे खरं आहे तेच बोलणार. इथून मागे मी त्याचं नाव घेतलं का? इथून मागचं म्हणतो, इथून मागे मी त्याचं नाव घेतलं नाही. मी फुकट रोष कोणावर व्यक्त करत नाही, मी कोणाला मोगम कधीच बदनाम करत नाही. आपली चलती म्हणून काही बोलायचं या भूमिकेत भैया मी कधीच जात नाही आणि आयुष्यात जाणार सुद्धा नाही. पण ज्यावेळेस आम्हाला हे सगळं कळालं डिटेलमध्ये, तो बारा वाजता त्या आरोपीला बोलतो रात्री, आणि मग हे सत्य आहे, त्याचं नाव घ्यायला का भ्यायचं? आणि तू कोण लागून गेला तुला भ्यायला? तो कोण लागून गेला तुला भेट फेत नसतो मी. मी त्या दिवशी एस पी साहेबांना सांगितलं होतं, अशी अशी गोष्ट घातपाताच्या आम्हाला कळाली, असे असे लोक आहेत बघा. आणि आज नाही बोलत ही मी, त्या दिवशी पत्रकार बांधवाच्या साक्षी सांगितलं होतं, कारण मी फक्त या पत्रकार बांधवाला कधी खोटं बोलत नाही. मी यांच्या पुढे जे मोकळं आहे ते खरं सगळं सांगून देतो. त्या दिवशी सांगितलं होतं तुम्ही आरोपी धरलेत उद्या सकाळी सोडून द्या, न्यायदेवता सोडीन, पोलीस सोडा, सरकार सोडा, माझ्या समाजाच्या कोर्टात सिद्ध झालेलं आहे धन्या मुंड्यांनीच माझी सुपारी दिली म्हणून. कारण तिथं बीड जिल्ह्यातले आणि जालना जिल्ह्यातले शंभर लोक जे प्रतिष्ठित आहेत ते बसलेले होते, त्यांच्या समोर हे कबूल झालेलं आहे की धन्यांनी त्यांना अडीच कोटीला माझी घातपाताची सुपारी दिली, त्याच्यामुळे माझ्या समाजाच्या कोर्टात न्याय झालेला आहे. मी महा बघा ना आता तुम्ही करा नका करू, आम्ही आमच्या खंबीर आहे. म्हणून त्यांचा पोलीस सुद्धा आपण नाकारून टाकले, तो बी अर्ज करून टाकला लगेच, तुमचा पोलीस नको मला आणि काहीच नको. फडणवीस साहेब जर त्याला टाळत असले, इतकं पाप, इतक्या घाण कृत्य करणाऱ्या माणसाचं, जो क्रूर माणूस आहे Dhananjay munde, इतका क्रूर अविचारी माणूस दुसरा कोणी नाही, त्याला जर फडणवीस साहेब सांभाळणार असले, फडणवीस साहेब हे याच्या अगोदर असं राजकारण तुमचं नव्हतं. तुम्ही पाऊल तुमचे वाकडे पडू देऊ नका. आमचं तुमचा वैचारिक मतभेद शंभर टक्के असणार. पूर्वीचा भाजपमध्ये काम करणारा देवेंद्र फडणवीस आम्हाला दिसत नाहीये. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस साहेब व्हावा अशी आमची इच्छा आहे. सत्याला सत्य म्हणणारा. तुम्ही अलीकडच्या काळात चोट्याला चोराला बरोबर घेऊन त्याच्यासारखंच गाणं गायला लागलात, हे तुमच्यासाठी पक्षासाठी खरंच चांगलं नाही. तुम्ही बदला नका बदलू, आम्ही सांगतोय हे सत्य. पूर्वीचा देवेंद्र फडणवीस जर पुन्हा तयार झाला तर गोरगरिबाला न्याय मिळणार नसता, सगळे भ्रष्टाचार करणाऱ्याला न्याय मिळणार, खुन डाके टाकणाऱ्याला न्याय मिळणार. आताची परिस्थिती त्या बाजूची देवेंद्र फडणवीस साहेबाची, फक्त अन्याय करणारा सांभाळायचा. त्यामुळे आम्ही ना करून टाकलं, तुमचं संरक्षणच नको. आणि मला वाटतं आमच्या एस पींना सांगितलं वाटतं गृहमंत्र्यांनी, अर्ज दिलाय म्हणल्यावर घ्या आपले पोलीस. मला वाटतं गेलेत वाटतं आमचे पोलीस, खूप तत्पर काम, म्हणजे असं तत्पर काम करतात फडणवीस साहेब, आणि हरकत नाही ना, तुम्ही ते काढूनच घ्या, आम्हाला ते नकोच आहेत. म्हणजे त्याला काय होईल, वाचवलंय कोणी? अजितदादाने मुख्य.
आणि दुसरं फडणवीस साहेबांनी त्याला गाडी अंगावर घालायची माझ्या, असं म्हणलंय त्या रेकॉर्डिंगमध्ये. तो त्याला कुठं लोकाला हाणायला पाठायचंय, मोकळं पटांगण पण पाहिजे ना, मैदानात पाहिजे. मराठे मैदानात रणांगणात लढतात, ये तू लोका व्हायचं तवा. त्यामुळे फडणवीस साहेबांनी मोकळं रान केलं असेल त्याला की ये तो ट्रक टेम्पो काय असते ना त्यांचे आहेत ना ट्रक आमक्या तमक्या ते नावं टाकलेल्या आहेत ना, या त्यांना द्या, येऊ द्या. आम्ही तू प्रत्येक गावात maratha राज्यातल्या, तू टेन्शन नको घेऊ. बघ तुला पाठ पुरवतो का नाही मी, तोही तो पाठच पुरवणार, तू फक्त ये.
सर, नवनाथ वाघमारेने तुमच्यावरती आरोप केलाय, जर कुणबी प्रमाणपत्र किंवा मिळाले तर सरकार देईल ना, तुम्ही Jarange patil हे जबरदस्ती करतात देण्यासाठी.
तर हे कोण आहे आता नवीनच, हे मला नाही माहिती कोण आहे. जाऊन दे, असली बुळबुळली असते त्यांना असल्याला काय विचार, ते नाही माहित मला कोण आहे. ते नवीन नवीन कोणी उठतं आता, कोण कोणा कोणाला उत्तर देत बसावं. सरकारने काय असं केलेलं असतं ते तयार केलेले असतात काय बोल. अरे कुणी काय बोललं का नाही बोललं का बाया, माझ्या समाजात मी आनंद बघतो. माझ्या समाजाच्या लेकराला मी आरक्षण देऊन सुखी समाधानी करायचं काम करतो. माझ्या समाजाचे लेकरं मला आणखीन दोन चार वर्षात पाच वर्षात नोकऱ्यात गेलेले दिसणार आहेत. मला माझ्या समाजाचे लेकरं सुखी दिवसात नाव ठेवणाऱ्याने आयुष्यभर नाव ठेवायचंच काम करावं. काही कार्यकर्ते काही समन्वयक असे असतील की त्यांची पुरी हयात काम करण्यात नाही गेली पण नाव ठेवण्यात गेलेली. तुमचा काय चुकीचा शब्द आहे तेवढा उचलायचा का बसलात लिहित सोशल मीडियावर, यांचा काय शब्द आहे ते उचलायचा का बसलात लिहित. अरे तू काही करणार आहे का नाही आयुष्यात? कवर चड्डीत हागू तू, तू बाथरूमात जाय नाही खांदेबार, तू लढ ना. मी चुकलो ना तू लढ, तुला जसं पाहिजे तसं समाजाला मिळून दे ना. कवर रे नेत्याचे आणि पक्षाचे आणि एखाद्याचे पाय चाटीता, तुम्ही लढा ना. काही तर फक्त तेवढंच असतंय, घरी बसलेले किंवा त्याच्या शेतात बसलेले, नाही तर त्याची काही दुकानदारी चालू असली तर त्याच्यात बसलेले, कोण काय काय बोलतोय दिवसभर ध्यान ठेवायचं, त्यातले शब्द काढायचे आणि बस तेवढ्यावरच त्या सोशल मीडियावर लिहायचं. काही काहीच्या आहे ते याच्यात गेल्या, कारण हे घाणीत लोळणारे लोक यांच्या डोक्यातली घाण निघूच शकत नाही. त्यामुळे मी त्यांच्यावर देणं देत नाही. आमचे बी येत ना काही, आमचे काय काय असतं ते खायची सवय लागलेली असती ते बंद. मग काय दोन चार दिवस माझ्या संग राहिलेलं राहिलेलं आत्ता दोन चार दिवसात जातात काही की, म्हणजे हे सुद्धा प्रकार होते. त्याच्यामुळे आता यांच्यावर कुठं ध्यान द्यावं. माझं काम मी करत राहतोय, मला माझ्या समाजाला न्यायाकडे न्यायचंय, मी ते करतोय. बोलणाऱ्याला बोलून द्यायचं आणि मी मराठ्याच्या विरोधात बोलणारच नाही. त्यांना काय बोलायचं तेवढं बोला. एक दिवस त्यांनाच पश्चातापी समाजासाठी प्रामाणिक बिचारा जिद्दीनं काम करीत होतं. आपण कुणाचं तरी ऐकून स्वार्थापोटी Jarange पाटलाला सोशल मीडियावर टार्गेट केलं, मीडिया टार्गेट केलं, तोच माणूस योग्य होता. त्यांचे डोळे एक ना एक दिवस उघडतील. ज्याला त्यांनी सांगितलंय एक दिवस त्याला पश्चाताप येईन की याचं उगाच ऐकलं, आपण आपल्या समाजात खारीचा वाटा म्हणून थोडा हातभार लावून या लढ्यात सहभागी होऊन आपण समाजासाठी लढायला पाहिजे होतं, पण आपण हमेशाच विरोधात बोलत राहिलो. आता विरोधात बोलायचं म्हणल्यावर त्याला तर कोणी काही करूच शकत नाही. आता एखाद्याने जर लढाई लढायचं ठरवलं तर आडवे येणारच. आमच्या छत्रपती शिवरायांच्या काळात सुद्धा आडवे येतच होते. प्रत्येकात चालूच असतं, राजकारणात ते चालूच आहेत. मोदीला तरी कोण धडाचं म्हणतंय, किंवा त्या मनमोहन सिंगला तरी कोण धडाचं म्हणतंय का? काय असे लोक हस असणारच ना. महात्मा गांधींना काय बोलतेत, काही सावरकरांना बोलतेत, काही छत्रपतींना बोलतेत, तर काही एखाद्या महाराजाला बोलतेत, एखाद्या साधू संताला बोलतेत. एखादा वाईट साधू संत असला तर सगळेच वा साधू संत त्यात गुंडळीत येत. बोलणारे जी संख्या, हे जे विद्रूप असतात ना लोक, हे विकृत आणि विद्रूप या लोकांकडे आपण लक्ष देऊ.
सर, अण्णासाहेब Patil महामंडळाच्या काही योजना बंद पडल्या गेल्या काही दिवसापासून.
पाळल्या पळल्या नाही. काल मी हा बघ, मग आपण असला असता आपला काचका. काल नरेंद्र Patil साहेब मंत्री महोदय, मंत्रीच आहेत ना, कॅबिनेट मंत्री साहेब, त्यांनी काल सांगितलं बा, मी स्वतः ऐकलं, ते म्हणले त्या छगन भुजबळनी सांगितलं आणि अजितदादांनी फडणवीस साहेबांनी ऐकून मराठ्यांचा एल वाय बंद केला. त्यांचे येणारे कर्ज ते भरतात ना महामंडळ, ते परतावा बी येत नाही. मग आता उद्योजक करायचं हे लय महत्त्वाचं आहे बरं का. आता उद्योजक करायचं नरेंद्र Patil साहेबाच्या माध्यमातून ठरवलं फडणवीसांनी, मराठ्यांचे उद्योजक करायचे ठरवले फडणवीस साहेबांनी नरेंद्र Patil साहेबांच्या माध्यमातून. आणि बदनाम कुणी केलं? फडणवीस साहेबांनीच. त्याचा अर्थ तोच होतोय, उद्योजक करायचे ठरवले आणि हो पण तुम्ही दिले नाही. म्हणजे एकीकडून महामंडळ पण बदनाम करायचं केलं, नरेंद्र Patil साहेब पण बदनाम केले, आणि इकडं व्यावसायिक का, काम करणाऱ्या पोरं त्यांचे ट्रॅक्टर जे पा जे काय ट्रक त्यांनी घेतलं ते ओढून द्यायचं काम सुरू झालं. आणि मग कोणते उद्योजक? म्हणजे इतका राईट गेम केला यांनी. आणि तुम्ही जर आता छगन भुजबळचं ऐकू ना, खरं खोटं मला माहीत नाही, मी विचारणार आहे, हो मी विचारणार आहे त्यांना फोन करून की तुम्ही ते सांगितलं की त्यांच्या पी एफ एला दोघा तिघांना विचारणार आहे मी, कारण अजितदादांना पण विचारणार आहे आणि फडणवीस साहेबांना सुद्धा विचारणार आहे त्यांच्या ओडीला त्याला फोन लावून की तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे का? सांगितलेलं आहे तर हा म्हणा, नसेल सांगितलं तर ते सुरू करा, एल वाय सुरू करा, महामंडळाचं सगळं काम सुरू करा आणि सारथीच्या बऱ्याच योजना बंद पडल्यात त्या पण सुरू करा. हे शंभर टक्के सांगणार आहे.
झालेलं आहे. काय तुमची मागणी आहे अधिवेशनासाठी प्रामुख्याने?
माझं म्हणणं आहे, शिंदे समिती तुम्ही गठीत केलेली आहे, त्या शिंदे समितीचा नोंदी शोधायचं काम पहिलं सुरू करा राज्यात, आणि ज्या नोंदी शोधल्यात त्या नोंदीचे कुणबी प्रमाणपत्र द्या.
काही अधिकारी फडणवीस साहेब खाली जाणून बुजून प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना पैसे सवय लागली असं वाटतंय, मला माहित नाही, पण असं लोक कुजबुजे ते माल मागत येत, वावर घेऊन तो गरीबाला कशाला पैसे मागतो. आता ते प्रमाणपत्र घेऊन बिचार लेकरू शिकणारे, नोकरीला नेणारे, मोठं होणारे, त्याचे पैसे कशाला मागतो. राज्यातल्या व्हॅलिट्या सगळ्या रोखून धरल्या. काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे फडणवीस साहेब सांगते देऊ नका, आणि काहीचं थोडं वेगळं आहे, वेगळं म्हणजे पैसे, असं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं व्हॅलिडिटी द्या. हैदराबाद गॅझेटियरचा तुम्ही जी आर काढला, ते कुणबी प्रमाणपत्र द्यायचं त्या नोंदीनुसार महाराष्ट्रातला मराठवाड्यातला सगळा maratha गॅझेटियरनुसार कुणबी सगळ्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं काम स्पीडनं फडणवीस साहेबांनी सुरू करावं, नसता आंदोलन उभा राहणार. आणि मला पश्चिम महाराष्ट्रातल्या चारही गॅझेटियरचा, Satara गॅझेट गॅझेटियरसह सगळ्यांचा जी आर फडणवीस साहेब पाहिजे. यासह maratha समाजाच्या मागण्यासह शेतकऱ्यांची कर्जमुक्ती मला वाटतं तुम्ही जूनपर्यंत करू नये, कारण कर्जमुक्ती केल्या नसल्यामुळं बँका आत्ताच शेतकऱ्याच्या मागं लागल्या, इतक्या मागं लागल्यात की नोटिसा द्यायला लागल्या. तुम्ही कर्जमाफी जूनला करणार आहेत का? चला ठीक आहे, मान्य केलं. जूनला करणार आहेत तर तुम्ही आत्ता आदेश काढा ह्या हिवाळी अधिवेशनात. आत्ता आता उद्या आजपासून सुरू होतं, आजच्या आरोन बिस्किटावरच संपलास, आज काय वडापाव खायन कुठं काय खायन त्याच्यातच संपून गेला असं यांचं. आता उद्यापासून का होईना तुम्ही शेतकऱ्यांचा आदेश एक काढा, एकाही शेतकऱ्याला बँकावाल्यांनी पैसे मागायचे नाही, कर्ज वसुलीला जायचं नाही, आम्ही कर्जमाफी करणार आहे. आणि दुसरं त्यात त्याच आदेशात लिहायचं, शेतकऱ्यांनी ज्या बँकेला कर्ज मागन त्याला कर्ज द्या, कारण ते घे पहिलं राहिल्यामुळं आता नवीन कर्ज द्यायला ते तयार नाहीत. म्हणजे चारही बाजूनं शेतकरी माराचा ठरला. मराठवाड्यातल्या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तुम्ही शंभर टक्के नुकसान भरपाई द्या. त्यांचे पीक विमे येत नाही आहेत. पीक विम्याचा विषय किती सोपा आहे. सरकारचे पैसे जायचेत का? नाही जायचेत. कंपन्यांनी कशाला पैसे घेतले आमच्याकडून? विमा भरला म्हणजे तुम्ही कंपन्याला टाईट करा की सगळ्या शेतकऱ्यांचा पीक विमा द्या, नसता कुलूप लावा त्यांना त्या विमा कंपनीला. याच्याशिवाय शेतकरी सुधारणार कसा? तुम्ही मालाला भाव द्या, तुम्ही मराठवाड्याला पश्चिम विदर्भाला पाणी द्या, पाणी शेतीला गरजेचं आहे. हे काहीच करत नाहीयेत. मग ह्या वेळेस काय करायला पाहिजे? जर असं नाही झालं, शेतकऱ्यांनी मतदानातून दाखवले पाहिजे आपली ताकद काय. तेव्हा भेट असते, तेव्हा शेतकऱ्याचं सरकार ऐकत असते. तुम्ही मागण्या करता, मतदान त्यांनाच करता, पाडायची भीती लागली पाहिजे.
म्हणजे विरोधी पक्ष काय आपला नाही आणि सत्ताधारी पण आपला नाही, पण ह्या दोघांना भीती बसली पाहिजे की हे पाडते. जसं मराठ्यांनी भीती निर्माण केली, ते तीस खासदाराचा बुकटाच केला मराठ्यांनी, पाडीन म्हणलं का भुगा ह्याकडे त्याकडे सोप साफ करून टाकले. धास्ती पाहिजे. जर आता असंच होत गेलं, उदाहरणार्थ घातपाताच्या विषयाकडे आलो होतो आपण, अजितदादा किंवा फडणवीस साहेब, तुम्हाला दोन हजार एकोणतीसला त्याचे नुकसान भरपाई करावं लागणार आहे. कारण तुम्ही जर घातपातातले आरोपी ते घेतले नाही, तुम्ही त्याला एकट्यालाच घेऊन येण्याचं, तुम्हाला एकोणतीसला दाखवतो मी तुमच्या कसे सीटं निवडून येते.
Patil, Nashik तपोवनमध्ये
कोकणातले काही स्था- स्थानिक आमदार जे आहेत पहिले विरोध करत होते आरक्षणाला, पण आता तिकडची लोक तुम्हाला भेटायला येतात, कसं बघता याच्याकडे?
नाही नाही, समाजाच्या लक्षात आलं भैया, तुमचा प्रश्न खऱ्यानेच चांगला आहे माझ्या समाजाच्या दृष्टिकोनातून, की माझे समाजातले आमदार असो, ते पक्ष कोणताही असू द्या, माझ्या maratha समाजातले मंत्री असो, खासदार असो, आणि चौथा मुद्दा भाजपमधले maratha आमदार किंवा मंत्री असो, भाजपाचे कितीतरी मंत्री सांगू का, रातची भेटायला येतात गपचीपमध्ये, आम्ही आहेत बाबा, पण ते बोलायला सांगत येत तुम्ही लय चांगलं काम करता. माझ्या गरीब समाजाला आणि राजकारणी मराठ्यांना एक गोष्ट कळून चुकली, उद्या आपल्या लेकराला सुद्धा त्यांच्या स्टेटसप्रमाणे त्यांच्या प्रतिष्ठेप्रमाणे जर नोकरीत जायचं असेल तर आरक्षणाशिवाय पर्याय नाही. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, बेसराम जेवढे असते तेवढ्याला कळालंय की आपल्या लेकराला आरक्षणाशिवाय पर्याय नाही, इथं पैसा काही काम करणार नाही, कारण सगळं ऑनलाईन प्रोसेस आहे आता, आणि इथं आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुमजवळ एक कोटी रुपये आहेत, अरे पण इथं ऑनलाईन आहे ना, आता बंडालावर काम नाही राहिलं, आता आरक्षणच गरजेचं आहे. त्याच्यामुळे श्रीमंताच्या लक्षात आलं आरक्षण गरजेचं आहे. आपलं पोरगं I P S I S दर्जाचा अधिकारी जर करायचं असलं, कारण आता मंत्री आमदार आहे त्याच्या स्टेटसप्रमाणे पोरगं पोरगी शिकावं लागणार आहे, आणि मग त्याला कलेक्टर काय I G S P व्हायचं असेल, आरक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. मग आपलं पोरगं होईन कॉन्स्टेबल, मग आमदार मंत्र्याचं पोरगं कॉन्स्टेबल जमन का, टोपी मग त्याचा हातात दांडकं दिलं, मग याला येईन का झोप, मंत्री आमदार त्याला त्याच्या स्टेटसप्रमाणे पाहिजे. त्यांच्या लक्षात आलं आरक्षणाशिवाय पर्यायच नाही. आणि हे माझ्यासाठी खूप चांगलं झालं, खरंच मी हात जोडून सांगतो, माझ्यासाठी इतकं चांगलं झालं की माझ्या समाजाला, श्रीमंत आणि गरीब समाजाला लक्षात आलं की आरक्षण महत्त्वाचं आहे आणि Jarange patil काम करते ते योग्य आहे, म्हणून ते आमदार मंत्री सगळे भेटायला येतात. देवेंद्र फडणवीस साहेब सोडता सगळे सगळे मला बोलत आहेत रात्रंदिवस, फडणवीस साहेबच माझ्यावर जळते फक्त.
Nashik कुंभमेळ्यामध्ये Nashik मध्ये कुंभमेळ्यासाठी सतराशे झाडं तोडली जातात तपोवन या ठिकाणी, म्हणजे त्याबद्दल काय सांगणार आहे?
झाडं तर लावा म्हणतात ना ते गिरीश बाप्पा, तेच आहेत ना वाटतं पालकमंत्री का मंत्री ते झाले गिरीश आप्पा ते आपले महाजन साहेब, तेच म्हणते झाडं तोडीत जाऊ नका, झाडं तर तोडले नाही पाहिजे. तपोवन पण ते एक पार्श्वभूमी जर ऐतिहासिक द्यायची ठरली तर त्या वनातून आमचे प्रभू श्रीराम गेलेले आहेत.
तिथलं झाड नाही तोडायला पाहिजे. ती एक प्रकारची धर्माची आठवण असल्यासारखं आहे ते तपोवन. ते वन एक धर्माला दिशा देणार आहे. आमचे राम जर तिथून गेलेत तर आपण ते नाही तोडलं पाहिजे. तिकडं लय मोठी जागा, झाडापाशी झाडात बसायचं नाही, मोकळं करायचं. खाली कचरा कुचरा असला तर काढून घ्यावा सगळा. गिरीश आप्पा आहेत ना, त्यांनी त्या मंत्री महोदय साहेबांनी सगळं झाडून घेतलं पाहिजे. तिथं झाडा झुडं सगळं फ्रेश करा. झाडाखाली किती सावली आहे, मस्त आहे ना, काय अडचण नाही. आपल्या धर्माचा कुंभ आहे, आपल्याला स्वाभिमान आहे त्या कुंभाचा, आपल्याला गर्व पण आहे, कारण धर्म आपला आहे आणि आपल्या धर्माचा संत महंताचा मोठा कार्यक्रम होतोय. पण ते वन आणि त्या वनातून दुसरं वन एका तोडलं असतं तर काय नसतं वाटलं, पण त्या वनातून आपले प्रभू श्रीराम जर गेलेले तर ते वन तोडू नये.
शंकराचार्यही सांगतायत की अ, झाडं तोडू नयेत, पण सरकार झाडं तोडण्यावरती सध्या म्हणजे अ, तोडण्याच्या एक मार्गावरती आहे.
हे मोठे शंकराचार्य आहेत इथं फडणवीस साहेब, ते तोड ते शंकराचार्य डेंजर आहेत. ते शंकराचार्याचं ऐकणारच नाहीत. शंकराचार्य उलट म्हणले की ते ही शंकराचार्य आपला तिसरंच करतो. हे शंकराचार्य लय डेंजर आहे. चलो धन्यवाद.
छत्रपती Shivaji maharaj की जय. भवानी जय शिवाजी. हर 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 हर.
सगळे
या Bjp माणूस त्यांना भेटा,
पुढच्या आठवड्यात मी Mumbai ला दोन दिवसासाठी.
त्यावेळेस बघू. महिलांना हा महिलाच अगोदर.
वन टू वन सर, आम्हाला पण जावं लागेल.
अरे मला पण सांग, मी पण करतो
हे बघा,
सगळ्याला काही नको बाबा, अरे सगळे
सगळ्यांना.
मी मराठ्यांचे मी
वन टू वन आम्हाला पण घ्यायचं, आम्हाला पण.
अरे पण आता मग हे काय महेश आहेत ना.
अरे मला पण सांगितलंय.
सांगितलं मला मेसेज केलं, असं थोडी करू शकता यार तुम्ही.
अरे सगळंच करू शकतो, वन टू वन नाही, सगळ्यांची वाट लागेल.
दोन क्वेश्चन असेंब्ली, दोन क्वेश्चन, फक्त दोन क्वेश्चन.
सर, आमचे पण करावं लागतील, आमचे पण.
आज Jarange patil
नाही ना सगळ्या.
You can do this.
बरं, घ्या आता.
सांगितलं ना ऑफिसने, सांगते ना, सांगितलंय ना मला, तुम्ही माझ्या नंतर करा ना.
अरे शांततेत
सांगितलं की कळत नाहीये का?
आवाज खाली करून, खाली आवाज खाली.
साईड
शांततेत घ्या.
सांगितलं ना मला, ऑफिसने पाठवलंय ना, तर मी करते, बाईट झाल्यानंतर करते ना, आधी करते नाही करत ना.
बरं, सगळेच घ्या.
हा मग काय करताय? तुम्हाला काय करायचं?
हे काय इथं बोलले?
काय फालतूगिरी आहे?
अरे आता
मला एक मिनिट.
सध्या Jarange patil साहेब, त्याच्याबद्दल आपण काय सांगू?
समाजाचे हिताचे प्रश्न मार्गी निघणं खूप गरजेचं. maratha समाज मराठवाड्यातला जी आर काढलाय त्यानुसार कुणबी वाटप होणं खूप गरजेचं आहे. शिंदे समितीच्या नोंदी शोधत नाहीये, शिंदे समितीनं नोंदी शोधणं खूप गरजेचं आहे. व्हॅलिडिटी maratha समाजाच्या थांबल्यात, कारण त्या व्हॅलिडिटी देणं खूप गरजेचं आहे. काही अधिकारी जाणून बुजून देत नाही, त्याचे आदेश निघणं सुद्धा खूप गरजेचं आहे. नसतं अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं जाईल हे सुद्धा जाहीरपणानं सरकारनं सांगितलं पाहिजे. आमचा Satara संस्थांचा म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातल्या चारही गॅजेटियरचा जी आर सरकार काढू म्हणलं होतं, ते आणखीन काढला नाही, ते अधिवेशनात व्हायला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी आहे ना, माझं म्हणणं आहे बाबा तुम्ही करता म्हणता जून शक्य नाही आहे, कारण सुरू येतात की तुम्ही जर ते आत्ता केली किंवा तुम्ही जर जूनला करा, पण तुम्ही जर आदेश देऊन टाकले बँकांना की शेतकऱ्यांना एकाही बँकेनं कर्ज मागायचं नाही, सॉरी कर्ज वसुली करायची नाही, हे जर सांगितलं तर बँका थांबतील. कारण बँका आता शेतकऱ्याच्या दारात जायला आहेत. एकतर.